नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपले YouTube channel RankUp M P S सीवर. तर आपण सध्या स्टेट बोर्ड सिरीज बघत आहोत आणि या स्टेट बोर्ड सिरीजमध्ये आपण इयत्ता अकरावीचा इतिहास घेत आहोत. इयत्ता सहावीचा इतिहास याआधीच आपण पूर्ण शिकवून संपवलेला आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर ती प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तिथून ती प्लेलिस्ट तुम्ही ॲक्सेस करू शकता आणि ते व्हिडिओ लेक्चर बघू शकता. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही या सिरीजशी आणि आपल्या चॅनलशी जोडलेले राहाल. आणि आपलं एक टेलिग्राम चॅनल देखील आहे, तिथेसुद्धा तुम्ही जॉईन व्हा. तिथे आपण डेली अपडेट टाकत असतो, चालू घडामोडीचे जे नवीन आहेत नोट्स त्या टाकत असतो, सगळ्या प्रकारच्या नोट्स आपण तिथे प्रोव्हाइड करत असतो. तर टेलिग्राम चॅनललासुद्धा नक्की जॉईन करा, जेणेकरून तुमचा सगळ्यातून फायदा होईल. तर चला सुरू करूया आपल्या लेक्चरला. या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत दक्षिण भारतातील राजसत्तांबद्दल. तर चला सुरू करूया. दक्षिण भारतातील प्राचीन इतिहासांमध्ये तीन मोठ्या आणि बलाढ्य राजवंशांचा उल्लेख वारंवार येतो, त्या म्हणजेच चोळ, पांड्य आणि चेर. यांचा उल्लेख केवळ स्थानिक साहित्यातच नाही तर मेगास्थनीजच्या इंडिका, पाणिनीच्या व्याकरणात, अशोकाच्या शिलालेखात आणि संगम साहित्यात सुद्धा आढळतो. म्हणजेच हे राजघराणे केवळ प्रादेशिक नव्हते तर त्यांची ख्याती संपूर्ण भारतभर आणि बाहेरपर्यंतही पोचलेली होती. त्यामध्ये चोळ राजवंश विशेष ठरतो. चोळांचे मुख्य क्षेत्र तंजावर आणि तिरुचिरापल्ली या भागात होते. या प्रदेशालाच चोळमंडल म्हटलं जायचं आणि हाच जो शब्द जो पुढे मध्ये कोरोमेंडल असा झाला. चोळांचा पहिला महत्त्वाचा राजा होता करिकाल चोळ. त्याची शौर्यगाथा फार प्रसिद्ध आहे. करिकालाने एकाच वेळी अकरा राज्यांचा राजांचा पराभव केला होता. म्हणजेच त्याच्या नेतृत्वाखाली चोळ साम्राज्य केवळ वाढतच गेले आणि तर त्याला दक्षिण भारतात एक वेगळं ओळख देखील मिळाली. पांड्य साम्राज्याचा प्रदेश पुदुक्कोट्टईपासून ते कन्याकुमारीपर्यंत पसरलेला होता. म्हणजेच दक्षिण टोकांचा सर्वात महत्त्वाचा भाग त्यांच्या ताब्यात होता. पांड्य राजघराणे मोती व्यापारासाठी विशेष प्रसिद्ध होते, कारण या भागात मोत्यांची शिकार आणि त्यांचा व्यापार मोठ्या प्रमाणावर होत असायचा. याचबरोबर चेर साम्राज्य प्रामुख्याने आजच्या केरळमध्ये होतं आणि शिलालेखात त्याचा उल्लेख केरलपुत्र किंवा केडलोपुतो असा आढळतो. यावरून स्पष्ट होतं की त्यांची वेगळी सांस्कृतिक आणि राजकीय ओळख होती. परंतु हे तीनही राज्य चोळ, पांड्य आणि चेर एकत्र नांदले नाहीत. उलट राजकीय वर्चस्वासाठी त्यांच्यात नेहमीच त्रिपक्षीय संघर्ष सुरू असे. कधी एक जिंकत असे तर कधी दुसरा. पण या सततच्या संघर्षामुळे दक्षिण भारतात राजकीय हालचालींचा आणि सामर्थ्यशाली राज्यांचा उदय पतनाचा एक अखंड प्रवास दिसून येतो. दक्षिण मध्य भारताच्या इतिहासात Vakataka घराण्याचे योगदान अतिशय महत्त्वाचे आहे. या घराण्याचा संस्थापक होता विंध्यशक्ती, ज्याने या साम्राज्याची पायाभरणी केली. वाकाटकांचा सर्वात प्रसिद्ध राजा म्हणजेच प्रवरसेन पहिला. तो सम्राट ही पदवी धारण करणारा पहिला Vakataka राजा होता. त्याने एक दोन नाही तर तब्बल चार अश्वमेध यज्ञ करून आपलं साम्राज्य किती शक्तिशाली आहे हे सगळ्यांना दाखवून दिलं.
पुढे Vakataka साम्राज्य दोन भागात विभागलं गेलं. एक राजधानी होती नंदीवर्धन, आजच्या नागपूरजवळ, तर दुसरी राजधानी होती वत्सगुल्म, म्हणजेच आजचं वाशिम. वाकाटकांनी फक्त राजकीय क्षेत्रातच नव्हे तर कला साहित्य क्षेत्रातही मोठं योगदान दिलं. राजा प्रवरसेन दुसरा याने सेतुबंध हा ग्रंथ महाराष्ट्रीय प्राकृत भाषेत लिहिला, ज्यातून त्या काळाची सांस्कृतिक परंपरा दिसून येते. तसंच अजिंठा लेणीतील सोळावे लेणे Vakataka मंत्री वराहदेव याने खोदवून घेतले. या लेण्यांमधून आजही त्या काळचा समृद्ध कालभै का कलावैभव आणि धार्मिक जी जीवन जे होतं ते जिवंत झाल्यासारखं आपल्याला जाणवतं. म्हणूनच Vakataka हे केवळ राजकीयदृष्ट्या सामर्थ्यवान नव्हतं तर सांस्कृतिक वारशाचे खरे जन जतनकर्तेही ते होते. आता बघूया Chalukya घराण्याबद्दल. तर दक्षिण भारताच्या इतिहासात Chalukya घराण्याचे स्थान खूप मोठं आहे. या साम्राज्याचा संस्थापक होता जयसिंग, ज्याने आपल्या राज्यप्रसार सुरू केला. राजधानी होती वातापी, जी आजच्या बदामी परिसरात, आणि तिथून चालुक्यांनी आपल्या साम्राज्याचे प्रशासन चालवले. परंतु चालुक्यांचा सर्वात मोठा राजा पुलकेशी दुसरा, त्याची य यशकथा आजही ऐकायला रोमांचक वाटते. त्याने केवळ सामर्थ्य वाढवले नाही तर सम्राट हर्षवर्धनाचा पराभव करून आपली ताकद दाखवली. या विजयामुळे त्याने परमेश्वर हे बिरुदही धारण केलं. पुलकेशीच्या पराक्रमाची माहिती आज आपल्याला रविकीर्तीने प्र रचलेल्या प्रशस्तीत प्रशस्तीत मिळते. या प्रशस्तीत त्या काळातील युद्ध कौशल्य, नेतृत्व क्षमता आणि साम्राज्याची विस्त साम्राज्याची विस्तारवादी जी धोरणं होती त्या काळची, त्याची वर्णने केलेली आहेत. आता बघूया Pallava आणि Rashtrakuta घराण्यांबद्दल. तर दक्षिण भारताच्या इतिहासात Pallava घराण्याचा ठसा अत्यंत महत्त्वाचा आहे. या साम्राज्याची राजधानी होती कांचीपुरम, जिथून पल्लवांनी आपली संस्कृती, कला आणि स्थापत्य कौशल्यांचा प्रचार केला. त्यांचा सर्वात प्रसिद्ध राजा होता नरसिंहवर्मन, जो फक्त एक समरिक नायक नव्हता तर कलावंतही होता, ज्याने Chalukya राजा पुलकेशी दुसऱ्याचा पराभव केला आणि आपल्या साम्राज्याची ताकद वाढवली. पण त्याच्या कामगिरीत सामर्थ्य एवढेच नव्हतं तर कलात्मक वारसाही आले आहे त्याचा. आणि महाबलीपुरम येथे त्याने प्रसिद्ध रथमंदिरे खोदवून घेतली, जी आजही स्थापत्यकलेचा अद्वितीय नमुना मानली जातात. याच काळात Rashtrakuta घराण्यांचा उदय झाला. या घराण्यांचा संस्थापक होता दंतीदुर्ग, ज्याने आपल्या साम्राज्याची मुळे घट्ट केली आणि कृष्ण पहिला राष्ट्रकूटचा एक महान राजा, ज्याने याने वेरूळ येथील कैलास मंदिर खोदवून स्थापत्यकलेचा इतिहासात अमिट ठसा उमटवला. म्हणूनच Pallava आणि Rashtrakuta घराणे केवळ सामरिक दृष्ट्या बलाढ्य नव्हते तर कला, स्थापत्य आणि धार्मिक वारसा यामध्येही त्यांचा मौल्यवान आणि मोलाचा वाटा होता. दक्षिण आणि मध्य भारताच्या इतिहासात Yadava घराण्याचे साम्राज्यही महत्त्वाचे ठरते. या घराण्याची राजधानी होती देवगिरी, जिथून यादवांनी आपल्या राजसत्तेचा प्रसार केला. या घराण्याचा सर्वात प्रसिद्ध राजा होता पाचवा भिल्लम, ज्याने देवगिरी येथे राजधानी स्थापन करून आपल्या साम्राज्याचे केंद्र मजबूत केले. या निर्णयामुळेच Yadava साम्राज्याचा प्रशासन आणि व्यापाराला अधिक स्थिरता मिळाली. परंतु काळाच्या ओघात यादवांची सत्ता टिकवणे कठीण झाले.
अखेरीस अल्लाउद्दीन खिलजी आणि मलिक काफूर यांनी यादवांचा पराभव करून त्यांच्या राजसत्तेचा सत्तेचा शेवट केला. यामुळे यादवांच्या साम्राज्याला साम्राज्याचा जो इतिहास होता तो संपला, पण त्यांच्या सांस्कृतिक आणि स्थापत्य स्थापत्याचा जो वारसा होता त्याचा ठसा दिसून येतो. म्हणूनच यादव घराणे केवळ सामरिकदृष्ट्या बलाढ्य नव्हते, तर त्यांच्या राजधानीच्या स्थापत्येतून स्थापनेतून आणि प्रशासन कौशल्यातून त्यांचा इतिहास जिवंत राहतो. आता बघूया त्या काळातील साहित्याबद्दल. तर दक्षिण भारताच्या इतिहासाची कथा केवळ राजे आणि साम्राज्यापुरता मर्यादित नाही, तर साहित्य आणि संस्कृतीच्या वारसातून ती समृद्ध होते. संगम साहित्य हा त्या काळातील इतिहास समजण्याचा सर्वात महत्त्वाचा साधन मानलं जातं. यातून आपण त्या काळातील समाज, धर्म, राजकारण आणि लोकजीवनाची माहिती मिळवू शकतो. Vakataka कालातही साम्राज्य साहित्याचा एक मोठा प्रवाह पाहायला मिळतो. राजा दुसरा प्रवरसेन यांनी सेतुबंध काव्य रचले. याच काळात महान कवी कालिदास यांनी मेघदूत लिहिले आणि सर्वसेन यांनी हरिविजय काव्याची निर्मिती केली. या सगळ्या साहित्यकृतींमुळे त्या काळातील संस्कृतीची समृद्धी स्पष्ट होते. यानंतर यादव काळात धार्मिक आणि सामाजिक जीवनात नवे प्रवाह आले. महानुभाव आणि वारकरी पंथ यांचा उदय झाला. तसेच ज्ञानेश्वरी, भावार्थ दीपिका याला आपण म्हणतो, आणि लीळाचरित्र जे मराठीतील पहिले चरित्र ग्रंथ मानले जातात, याच काळात तयार झाले. म्हणूनच इतिहास फक्त राजकारणाचा नाही, तर साहित्य आणि धर्माच्या माध्यमातून समाज आणि संस्कृतीच्या विकासाचा देखील प्रवास आहे. आता बघूया स्थापत्यशैलीबद्दल. तर दक्षिण भारतातील इतिहास फक्त राजे, साम्राज्य किंवा साहित्यापुरत्या मर्यादित नाही, तर त्यांच्या स्थापत्यकलेतून देखील त्यांची समृद्धी दिसते. सर्वप्रथम पाहू द्राविड शैली. ही शैली कृष्णा नदीपासून ते कन्याकुमारीपर्यंत विकसित झाली. या स्थापत्यशैलीत मंदिरे भव्य आणि आकर्षक बनवली जातात, ज्यात स्तंभ, शिखर आणि भित्तीवरील नक्षीकाम यांचा समृद्ध संगम दिसतो. तंजावरचे बृहदीश्वर मंदिर याचे एक उत उत्कृष्ट उदाहरण आहे. इथे स्थापत्यकलेचा वैभव आणि धार्मिक भावना एकत्र दिसून येतात. दुसरीकडे Hemadpanti शैली मुख्यतः ही यादव काळात प्रसिद्ध झाली आणि या शैलीत दगडांमध्ये चुना न वापरता फक्त खोबणी आणि कुसूंचा वापर केला जायचा आणि या आधाराने मंदिरी मंदिरे ही बांधली जायची. म्हणजेच यामध्ये तंत्रज्ञान आणि शिल्पकौशल्याची अत्युच्च झलक आपल्याला पाहायला मिळते. सिन्नर येथील गोदेश्वर गोंदेश्वर मंदिर याचं एक सुंदर उदाहरण आहे. आता पाहूया समाज आणि अर्थव्यवस्थेबद्दल. तर सर्वप्रथम प्रशासन पाहू आपण. तर त्या काळात राज्यव्यवस्था नीटनेटकी होती. राजा केंद्रस्थानी होता आणि राज्याचे विभाग म्हणजेच मंडल, यावर मंडल म्हणजे प्रांत, यावर प्रशासकांच्या देखरेखीसाठी व्यवस्था चालत होती. तसंच ग्रामसभा म्हणजेच स्वायत्त ग्रामसंस्था, गावातील लोकांनी आपल्या निर्णयासाठी सक्षम संस्था होती ती आणि जी गावकऱ्यांच्या सामूहिक निर्णय घेण्यास त्यांना संधी देत होती. अर्थव्यवस्था खूप समृद्ध होती त्या काळी. लोकांचा मुख्य व्यवसाय होता शेती, पण त्याचबरोबर कापड, हस्तिदंत, मसाले यांचा व्याप खूप मोठ्या प्रमाणावर होत असे. या वापरामुळे व्यापारामुळे स्थानिक तसेच आंतर आंतरराज्यीय अर्थव्यवस्थेला चालना मिळाली. तसेच समाजात व्यापारी आणि कारागिरांची श्रेणी विशेष महत्त्वाची होती. ही श्रेणी केवळ आर्थिकदृष्ट्या बलाढ्य नव्हती, तर समाजात आणि व्यापारात निर्णायक भूमिका बजावत होती. त्यामुळे ज्यामुळे प्राचीन दक्षिण भारताचा सामाजिक आणि आर्थिक ढाचा मजबूत राहिला. तर हा हे होतं आपलं आजचं लेक्चर. लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या व्हिडिओ लेक्चरला लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत नक्की पोहोचवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.